मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी आणि विविध शासकीय दाखले एकाच छताखाली मिळण्यासाठी बोंद्रेनगर आणि गंगाई लॉन इथं 2 दिवस शिबिर आयोजित करण्यात आलंय. खासदार mahadik यांच्या हस्ते आज या शिबिराचा शुभारंभ झाला. भाजप आणि कार्याई तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित या शिबिरात आज पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी 550 महिलांनी अर्ज भरले. भाजप आणि कार्याई तरुण मंडळाच्या वतीनं फुलेवाडी रिंगरोड परिसरातील बोंद्रेनगर इथं लाडकी बहीण योजनेसाठी शिबिर आयोजित केलं होतं. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत या शिबिराचा शुभारंभ झाला. शासनाच्या विविध योजना तळागाळातील गरजू घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. तसंच खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव, विजय देसाई, माजी नगरसेवक अमोल माने, सुहास देशपांडे, महेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना महिला वर्गाला येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. बँकेत खातं उघडणं, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची नोंदणी, आयुष्यमान भारत, गोल्डन कार्ड, बांधकाम कामगार, मतदार नोंदणी, आधार कार्ड अपडेट करणं आणि विविध शासकीय दाखले काढण्याची सोय या शिबिरात उपलब्ध होती. आज दिवसभरात सुमारे 550 महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केली. दरम्यान रविवारी सुद्धा हे शिबिर सुरू राहणार आहे. महिला वर्गानं त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन विजय देसाई यांनी केलंय. यावेळी डॉक्टर आनंद गुरव, डॉक्टर ओंकार मोहिते, जलाल गोसावी, तानाजी फाले, पप्पू आजगेकर, सुरेश अर्जुनगे, दीपक जगताप, सुनील फाले, प्रकाश बोडके, बबलू फाले, दीपक गावडे, कुमार चौगले यांच्यासह महिला उपस्थित होत्या.